काका गांगोचाळा मंदिर खय.
गाव.
दोऱ्याचा काय दोन नंबर का एक नंबर पुढे अजून
एक नंबर एक नंबर. अजून पुढे या ज्या तुम्ही मंदिर बघता गांगोचाळा या जागृत देवस्थान. Good morning guys, welcome back to my new blog. तर आज परत आपण चाललो आहोत नवीन जागेवरती, नवीन लोकेशनवरती फिरूसाठी, म्हणजेच एक्सप्लोअर करूसाठी. तर आता निघूया आपण. वेळ तर आपल्या झाला साडेदहा वाजलेत. एक मित्र आपला बाजारात थांबलो, कारण आपण नेहमी लेटच उठतो, त्या का आपण काही करू शकत नाही. रेनकोट घेऊया आणि मग निघूया आपले सल्पेंडर घेऊन. रेनकोट आपल्या घालूच लागणार. चला तर मग निघूया. तर ही बघा आपली सल्पेंडर, ठीक आहे, चावी लावूया, आपण निघूया. बाहेर पाऊस पण आहे, तर मध्ये काय मी शूट नाही करणार, डायरेक्ट वैभववाडी जाऊन भेटतो.
आम्ही पण उद्या शिरायला जाणार आहे म्हणा.
हे बघा बाजारात येऊन भेटलेत. काही गेलेला
कपडे घेऊन गेले.
कपडे आहे जाऊन. हे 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 दोन तीन भेटले. सबस्क्राईब करा, नाही तर कट करून टाका डायरेक्ट. काका गांगोचाळा मंदिर खय.
गाव.
दोऱ्याचा काय दोन नंबर का एक नंबर पुढे अजून सतीच्या मळावा ना असं मावळ खाली आहे आता.
एक नंबर एक नंबर. अजून पुढे. हा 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 चला.
कोण सा- विचारा कोणाला तरी माहिती का? हा चालेल.
तर तुम्ही बघू शकता शिवायना मार्ग. जर तुम्ही सतीच्या माळावर नाही इलास तर आपल्या उजव्या हाताक वळू जा. हे बघा हे बोर्ड पण लागलेत. तर इलास तर या मार्गे तुमका जावता लागत. गांगोचाळा मंदिर खय गांगोचाळा. चला तर तुम्ही बघू शकता आपण नकुल स्वामीने मंदिर जवळ थांबला होता, तर त्या नसून पुढे आपल्या मंदिर. त्या तुम्ही बघू शकता गर्दी पण आज, रिक्षा बिक्षा दोन तीनच. शनिवार हा मग काय असतं, वारी बिरी असतं. मस्त आहे रे मंदिर. तर तुम्ही बघू शकता माझ्या मागे गांगोचाळा मंदिर आहे. तर आपण येऊन पोचला आहो आणि आता आतमध्ये जाऊया. तर आपला भाव पण गेलो आतमध्ये. मंदिर एकदम पुरातन काळातला. अशीच मंदिर आमका आवडतात, ती नवीनवाली सिमेंट सिमेंट प्लास्टरवाली आपल्याला नाही आवडत. तर आम्ही या मंदिर आज विजिट करूसाठी इलो. बूट बीट काढूया आणि आतमध्ये जाऊया, विजिट करतो.
तर तुम्ही पाहू शकता की किती जुना मंदिर आहे. त्या लाकडांवरूनच तुमका कळत असेल आणि ह्या जी नक्षीकाम केलेलं आहे शिव्यावर त्यावरून तुमका कळत असेल एवढे म्हणता बघा. साईज पण मोठी आहे आमच्या मंदिरांपेक्षा. आणि आतमध्ये पण आपण जाऊ गाभारे, ते पण तुमका दाखवू. तर मंदिर तुम्ही बघू. तरी काका किती जुना मंदिर आहे, तरी किती जुना मंदिर आहे मंदिर, किती जुना.
हं? लय जुना नाही आम्ही सांगू, आम्ही नाही सांगू शकत.
तर हेंका हेंका
लय जुना हो.
का पण माहिती नाही, तर विचारूया आपण पुजारी काकांका, ते थोडे आतमध्ये काय बोलतात.
नाही. हा.
मंदिर त्याच्यामध्ये आपण आपण मंदिरात तर इला होतो, पण आतमध्ये कौल लावण्याचं काम चालू असल्यामुळे आपण पुजारी काकांची तर मुलाखत घेऊ शकलो नाही. तर आमका वेळ पण होता. दुसरा मंदिर पण आपल्या व्हिजिट करू जातो, तिकडे जाऊया, बघू. हाय परत येऊ आपण खास पुजारी काकांची मुलाखत घेण्यासाठी. चल तर निघूया आपण. तर बघा एकदा मंदिर परत.
हा हो काय कपडे कपडे काय आता पाऊस आणि.
आणि या ज्या तुम्ही मंदिर बघता गांगो चाळा, या जागृत देवस्थान पाहिजे, तुम्ही मन्नत जे काय मागशाल ते तुमची पूर्ण होणार, हे आम्ही पण ऐकलं, त्यामुळे आम्ही या मंदिर व्हिजिट करूसाठी इला होता. तर चला एक्सप्लोर करू. जर तुमका या मंदिराकडे यायचं असत तर आपल्या vaibhavwaditun javl pass दहा किलोमीटर अंतरावरती आणि लोरे नंबर एक मध्ये इल्यावर तुम्ही सतीचो माळ हो ह्या लागतात हे बोर्डा गांगो चाळा मंदिर म्हणून उजव्या हातावरती, तिथून आत इलास की परत एक उजव्या हातावरती बोर्डा त्या मंदिराकडे येण्यासाठी पुढे येऊन मग तुम्ही विचारून हय येऊ शकतास. तर ह्या ज्या तुम्ही लोकेशन बघतास ते एका सतीचो माळ बोलतात आणि ह्यो है ना आपल्या उजवीकडे वळूचा हय लोरे नंबर एक ग्रामपंचायत पण हा. तर ही ग्रामपंचायत बघून तुम्ही सरळ जाऊ शकता आतमध्ये.
थांबू एक एक मिनिट.
हा बोल, हा काय नाही झाला काय वागणं लावून झाला, चला
हा नाही.
तिकीट.
ओ भावानो.